नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
अनिता हजारे.
आपल्याला काय त्रास होता?
आमवाताचा त्रास होता, पित्त, ॲसिडिटी आणि हा अंग दुखणं खूप, हातपाय वगैरे सगळं दुखायचं.
अजून? हं. बरं. किती वर्षापासून त्रास होता आपल्याला?
बरंच सहा सात वर्षापासून.
सहा सात वर्षापासून. बरं. आपल्याकडे ट्रीटमेंट घेतली आपण.
हं.
अं, काय काय केलं?
बस्ती आणि हे विरेचन, दोन पंचकर्म.
विरेचन. दोन पंचकर्म केले आपण. बरं. अं, किती फरक वाटतोय सध्या?
आता भरपूर फरक आहे, पण फ्रेश वाटतं.
फ्रेश वाटते. बरं.
पण हो, संधिवात कमी झाला, आमवातही कमी झाला, ॲसिडिटी कमी झाली.
संधिवात कमी झाला? आमवात कमी झाला? ॲसिडिटी कमी झाली? बरं. आता क चांगला वाटतंय आता?
हो, एकदम
फ्रेश वाटतं एकदम.
फ्रेश वाटतं.
बरं. आणि वजन किती कमी झालं?
पाच किलो.
पाच किलो वजन कमी झालं. किती दिवसात कमी झालं वजन?
हं. चार हे आठ दिवसामध्ये झालं नाही.
आठ दिवसात. पहिले आठ दिवस बस्तीचे आणि विरेचनाचे दहा दिवस, अठरा दिवसात तुमचं पाच किलो वजन कमी झालं आहे.
पहिले आठ.
बरं. चांगलं वाटतं आता? फ्रेश वाटतं एकदम?
हो, एकदम फ्रेश वाटतं.
हो.